शिवसेना कुणाची याबाबत निकाल देताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदेंच्या गटाच्या बाजूने निर्णय दिल्याने उद्धव ठाकरेंसह ठाकरे गटाकडून सध्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. तसेच शिवसेना कुणाची याचा निकाल आता जनतेच्या कोर्टातच लागेल असा इशाराही उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. त्या पार्श्वभूमीवर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ठाकरेंचा बालेकिल्ला असलेल्या मुंबईमध्ये भाजपा आणि ठाकरे गटामध्ये तुंबळ घमासान होण्याची शक्यता आहे. भाजपा आणि ठाकरे गटामध्ये मुंबईत ज्या मतदारसंघात सामना रंगणार त्यापैकी एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघ. भाजपाचे मनोज कोटक हे या मतदारसंघातील विद्यमान खासदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये कोटक यांनी राष्ट्रवादीच्या संजय दिना पाटील यांच्यावर तब्बल दोन लाख सव्वीस हजारांच्या मताधिक्यासह विजय मिळवला होता. मात्र आता परिस्थिती बदललेली आहे. भाजपा आणि ठाकरे गट यांची ताकद समसमान असल्याने या मतदारसंघात अटीतटीची लढाई होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात सध्याची परिस्थिती काय आहे, इथून कुठल्या उमेदवारांना संधी मिळेल, त्यात कुणाचं पारडं जड राहू शकतं, कोण होऊ शकतं ईशान्य मुंबईचा पुढील खासदार, याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. आज आपण ज्या मतदारसंघाचा आढावा घेत आहोत त्या ईशान्य मुंबई मतदारसंघाचा आढावा घेतल्यास इथे गेल्या काही वर्षामध्ये भाजपा आणि काँग्रेस यांच्यात रस्सीखेच झालेली दिसून येते. त्यात कधी काँग्रेसचा आणि त्यांच्या मित्रपक्षाचा विजय झाला तर कधी भाजपाच्या उमेदवारांनी बाजी मारलेली दिसून येते. या मतदारसंघाची रचना आणि येथील लोकवस्तीचा विचार केल्यास येथील मराठी बहुल भागामध्ये शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे. तर गुजराती, मराठी आणि इतर अशी मिश्र लोकवस्ती असलेल्या विधानसभा मतदारसंघात भाजपाचा चांगला जनाधार आहे. तसेच मुस्लिम बहुल मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात सध्या समाजवादी पक्षाचं वर्चस्व आहे. दोन हजार चौदामध्ये भाजपाने हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडून खेचून घेतला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये येथून भाजपाने आरामात विजय मिळवला होता. यावेळी भाजपाकडून मनोज कोटक यांनाच पुन्हा उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. तर ठाकरे गटाने येथून मोर्चे बांधणी करून ठेवली असून येथील माजी खासदार संजय दिना पाटील यांना आपल्या पक्षात प्रवेश दिला आहे. त्यामुळे येथून संजय दिना पाटील यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. या मतदारसंघातील पक्षीय बलाबलाचा विचार केल्यास या लोकसभा मतदारसंघातील मुलुंड, घाटकोपर पूर्व आणि घाटकोपर पश्चिम या तीन विधानसभा मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत. विक्रोळी आणि भांडूप पश्चिम या दोन विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे आमदार आहेत. तर मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघात समाजवादी पक्षाचा आमदार आहे. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा विधानसभा मतदारसंघ निहाय आढावा घ्यायचा झाल्यास या लोकसभा मतदारसंघातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुलुंड. या मतदारसंघामध्ये भाजपाचं बऱ्यापैकी वर्चस्व आहे. भाजपाचे मिहीर कोटेचा हे या मतदारसंघातील विद्यमान आमदार आहेत. कोटेचा यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेच्या हर्षला चव्हाण यांचा सत्तावन्न हजार तीनशे अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसमधील लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार मनोज कोटक यांना तब्बल सत्याऐंशी हजार मतांची आघाडी मिळाली होती. येथे भाजपाचं संघटन मजबूत असल्याने ठाकरे गट आणि महाविकास आघाडीचा फारसा प्रभाव पडण्याची शक्यता नाही. सध्याच्या परिस्थितीत येथून भाजपाच्या उमेदवाराला आघाडी मिळण्याची शक्यता त्यामुळे अधिक आहे. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे विक्रोळी.
ठाकरे गटाचे नेते आणि प्रवक्ते संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत हे या मतदारसंघातील विद्यमान आमदार आहेत. सुनील राऊत यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या धनंजय पिसाळ यांचा अठ्ठावीस हजार मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपाच्या मनोज कोटक यांना एकोणतीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. मात्र आता बदललेल्या समीकरणामध्ये येथे ठाकरे गटाचे पारडे जड आहे. तसेच येथून ठाकरे गटाच्या उमेदवाराला आघाडी मिळू शकते. या लोकसभा मतदारसंघातील तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भांडूप पश्चिम. या मतदारसंघामध्ये रमेश कोरगावकर हे विद्यमान आमदार आहेत. ते ठाकरे गटामध्ये आहेत. रमेश कोरगावकर यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेच्या संदीप जळगावकर यांचा एकोणतीस हजार मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी या मतदारसंघातून भाजपाच्या मनोज कोटक यांना जवळपास शेहेचाळीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. या मतदारसंघात ठाकरे गट बऱ्यापैकी प्रबळ आहे. सोबतच भाजपाचीही काही प्रमाणात ताकद आहे. मात्र येत्या लोकसभेला येथून ठाकरे गटाच्या उमेदवाराला आघाडी मिळू शकते. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे घाटकोपर पश्चिम. या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे राम कदम हे विद्यमान आमदार आहेत. राम कदम यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष संजय भालेराव यांच्यावर एकोणतीस हजार मतांनी विजय मिळवला होता. राम कदम हे या मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा विजय झाले आहेत. तसेच त्यांचा या मतदारसंघात बऱ्यापैकी प्रभाव आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून मनोज कोटक यांना बेचाळीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. मात्र आता ठाकरे गट विरोधात असल्याने भाजपाला काही प्रमाणात फटका बसू शकतो, पण लोकसभा निवडणुकीत भाजपा येथून आघाडी घेईल अशी शक्यता आहे. या लोकसभा मतदारसंघातील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे घाटकोपर पूर्व. या विधानसभा मतदारसंघात भाजपाचे पराग शहा हे विद्यमान आमदार आहेत. पराग शहा यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेच्या सतीश पवार यांचा तब्बल त्रेपन्न हजार मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीला भाजपाच्या मनोज कोटक यांनी या मतदारसंघातून तब्बल त्रेसष्ट हजार मतांची आघाडी मिळवली होती. गुजराती मतदारांची लक्षणीय संख्या असलेल्या या मतदारसंघात भाजपाचं वर्चस्व आहे. तसेच या लोकसभा निवडणुकीतही भाजपा येथून मोठी आघाडी घेऊ शकतो. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मानखुर्द शिवाजीनगर. मुस्लिम बहुल असलेल्या या मतदारसंघामध्ये समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांचं वर्चस्व आहे. अबू आझमी यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून सव्वीस हजार मतांनी विजय मिळवला होता. तर लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या संजय दिना पाटील यांना तब्बल बेचाळीस हजार मतांची आघाडी मिळाली होती. हा मतदारसंघ वगळता इतर सर्व विधानसभा मतदारसंघात भाजपा उमेदवार मनोज कोटक यांना आघाडी मिळाली होती. आता बदललेली समीकरणं आणि युती आघाडीचं गणित यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत हा विधानसभा मतदारसंघ निर्णायक भूमिका बजावू शकतो. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत याच मतदारसंघात मिळालेल्या एकतर्फी आघाडीमुळे संजय दिना पाटील यांना किरीट सोमय्या यांच्यावर दोन हजार नऊशे तेहतीस मतांनी निसटता विजय मिळवता आला होता.
यावेळी या मतदारसंघातून भाजप विरोधी उमेदवाराला मोठी आघाडी मिळू शकते. एकंदरीत परिस्थिती पाहता या लोकसभा मतदारसंघातील तीन विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाची ताकद लक्षणीय आहे. मात्र विक्रोळी, भांडूप आदी भागात ठाकरे गट मजबूत आहे. तसेच शिवसेनेसोबत घडलेल्या घडामोडींमुळे येथून उद्धव ठाकरेंना लक्षणीय सहानुभूती मिळू शकते. तसेच उद्धव ठाकरे यांनी मोदी आणि भाजपा विरोधात घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे मानखुर्द शिवाजीनगर या भागातही ठाकरे गटाला मोठ्या प्रमाणावर मतदान होऊ शकतं. त्यामुळे हा मतदारसंघ भाजपाला अनुकूल असला तरी येथे अटीतटीची लढत होऊ शकते. आता मध्यंतरी इथून किरीट सोमय्या विरुद्ध संजय राऊत अशी लढत होऊ शकते असं म्हटलं गेलं होतं. पण आता या दोन्ही नेत्यांचं उपद्रव्य मूल्य बघता दोघांनाही त्यांच्या पक्षाकडून संधी मिळणं जवळपास अशक्य आहे. दोन हजार एकोणीसला ठाकरेंनीच सोमय्यांना विरोध केला म्हणून त्यांच्याऐवजी पक्षानं मनोज कोटकांना मैदानात उतरवलं होतं. आता तर मध्यंतरीच्या त्यांच्या व्हायरल व्हिडिओने त्यांना मोठं डॅमेज केलंय. तर दुसरीकडे संजय राऊत यांचा या मतदारसंघात मोठा जनसंपर्क असला तरी त्यांच्या रोजच्या प्रेस कॉन्फरन्समुळे अनेक नेते त्यांच्यावर खार खाऊन असतील आणि हेच ठाकरेंना निवडणुकीत परवडेबल ठरणार नाही. पण तरी राजकारणात काहीच अंतिम नसतं असं म्हणतात. तेव्हा तुम्हाला नेमकं काय वाटतंय? ईशान्य मुंबईत कोण अधिक पॉवरफुल आहे, ठाकरे की भाजप? कोण होऊ शकतं ईशान्य मुंबईचा पुढील खासदार? मनोज कोटक, संजय दीना पाटील, संजय राऊत की मग किरीट सोमय्या? तुमची मतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.